समोरच सारस आहे तो. हा बघा आला आवाज.
सरप्राईज होतो ना.
खुश झाले. नमस्कार मित्रांनो, मी Sachin palkar तुमचं दिलसे स्वागत करतो आपल्या Dilse kokankar या यूट्यूब चॅनलमध्ये. सकाळची वेळ आहे, सहा सव्वा सहा वाजून गेलेत आणि आहे ना आज आपण चाललोय पुन्हा एकदा ट्रेनने गावी. गावी जाण्याचं खास कारण आहे सारस, ओवी, संचिता सगळे गावी आहेत. मे महिन्याच्या सुट्ट्या लागल्यात, तर दहा पंधरा दिवस त्यांना गावी पाठवलेली. तर आज मी पण गावी चाललोय खास त्यांना आणायला. पुन्हा एकदा आपण दिवा सावंतवाडीने गावी जाणार आहोत आणि हा परत एकदा दिवा सावंतवाडीचा आपल्या कोकण रेल्वेचा प्रवास असणार आहे. आणि बघूया घरी जाऊन खूप दिवसाने सारस ओवीला पप्पा भेटणार, त्यांची रिॲक्शन पण असणार आहे. तर व्हिडिओ नक्की तुम्ही शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, पनवेल स्टेशनला पोहोचलो आणि आपला भाऊ भेटलाय रोशन. आपण गावी चाललाय आई पप्पांना घेऊन आणि मी पण चाललोय. अजून ट्रेन आली नाही, सव्वा सात वाजलेले आहेत. आता ट्रेन येईल थोड्याच वेळात. हे बघा आली गाडी. मित्रांनो, फायनली गाडी चालू झालेली आहे. गाडीला गर्दी बघा किती आहे. अं, पाऊण तास गाडी उशिरा सुटले पनवेलवरून. म्हणजे आठ सात पाचचा टायमिंग आहे, म्हणजे ती उशिराच असते नेहमी. पण आज जवळपास आठ वाजता सात एकावन्नला गाडी सुटली. आणि तुम्ही माझ्या मागे बघाल ना, गाडीला गर्दी अफाट गर्दी आहे. हे काका आहेत राजापूरचे ना, ते राजापूरचे आणि आपला लोणेराचा आहे मुलगा. सो गावचा प्रवास असा गर्दीतून पण एक असतं, गावी जायचं असेल ना त्या गर्दीचा कधी त्रास होत नाही. गावी जाताना ना माणसांना गावचा सुख गावी जाणाऱ्या माणसाला जे नेहमी फिरत असतात त्यांना माहिती, त्याच्यामुळे त्या गर्दीचा कधी त्रास वाटत नाही, आनंद घेत जायचा फक्त. सो या गर्दीतून जास्त काय आता शूट करायला मिळणार नाही. पूर्ण ट्रेन खचाखच भरले. चिक्कीवाला आलेला आहे, मगाशी भेलवाला येऊन गेला, काकडीवाला येऊन गेला. मित्रांनो ना, या माणसानेच खरं तर या ट्रेनमधून व्यवसाय करावा. म्हणजे बघा ना, एवढी गर्दी आहे, पाव पाऊल ठेवायला पण जागा नाही. पण ही माणसं आहेत ना, या काकी वगैरे अशी माणसं
गोड आवळा, गोड चिंचा,
त्या खूप मेहनत करत असतात. भाजीवाल्या काकी आलेल्या आहेत ताजी ताजी भाजी घेऊन. ॲक्च्युली ही आहे ना इकडची गावठी वगैरे भाजी असते सगळे. तुम्ही कधी आलात ना तर बिंदास घेऊन जायचं आणि मस्त स्वस्त असते. तर तिकडून चिक्कीवाले गेले, आता भाजीवाले. बघा काकी, त्यांच्या हिंमतीला दाद दिली पाहिजे. एवढ्या गर्दीतून व्यवसाय करणं हे खायची कामं नाही. आणि तुम्हाला जर गरज असेल तर यांच्याकडून नक्की घेत जा भाजी, तेवढा त्यांना हातभार लागतो. रोहाला उतरलो आणि आता चालले पुढे आपल्या गावाकडे. खूप माणसं उतरले बघा रोह्याला. चला आता रिक्षा पकडून जाऊया रोहा डेपो, तिथून परत मॅजिक पकडून पुढे तळा. मित्रांनो फायनली आता आम्ही रोह्यावरून निघालो. गाडी वेळेत आले पण मॅजिक भरायला टाइम गेला. ते आपले दादा आहेत. दादा कुठले तुम्ही? कोणतं रे? आपले अनिल भाई आहेत सर, त्यांचे गावाले आहेत. सो तळ्याला चाललोय आता. आता तळ्याला जाऊन एस टी पण भेटणार नाही, मला थांबावं लागणार आहे. काकांची गाडी आहे या. आणि असा गावचा प्रवास करताना आहे ना मित्रांनो खूप मजा येते. मित्रांनो तळ्याला पोहोचलो आणि आपल्या सागर भावाच्या इथे आलोय. जरा दाढी वगैरे केली. सागर बरोबर आम्ही असेच घाई घाईत एक रील्स बनवलेली आणि मस्त व्हायरल केलेली ती. तो तळ्याला आलोय. इकडे आपल्या जयंत आहेत, ते पण गावी आलेत. आणि आता इथून जायचं आपल्या गावी, थोडी तळ्याला शॉपिंग करायची आहे, मग जाऊ गावी. चला फिरूया तळा. आपली तळा बाजारपेठ आणि समोर रोवला एस टी लागले. आपल्या गावच्या लाल परीची जागा आता ह्या सफेद परीने घेतलेली आहे, पांढरी परी. हो का? तळा बाजारपेठात जर अशी एस टी आली ना तेव्हा अशा असे ट्रॅफिक जाम होते. तर चला आता जाऊया पुढे, थोडंसं सामान घ्यायचं आहे ते घेऊ आणि मग तळ्याचा फेमस सम्राट वडापाव. हा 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 मे महिन्याचा महिना आहे, मे महिना आहे, त्याच्यामुळे थोडं तळ्यात गजबजलेली स्थिती आहे, गर्दी खूप आहे. त्याच्यानंतर मध्ये आलात ना फक्त मग कॉलेजची पोरं जास्त दिसतात, शाळेची कॉलेजची मुलं. इकडे आपला आहे एस टी डेपो निवर तळगड किल्ला. हे ज्ञानू, आपला भाव बघा, मैत्रीला आहे ना वयाची आट नसते, त्यापैकी एक माणूस आपला ज्ञानूबाई.
चला चहा कॉफी घेऊ चला.
कसा तुम्ही?
मस्त एकदम, तुमचा आशीर्वाद.
हे केस का जायला लागले?
हे झालं ते वयानुसार.
अरे काय एवढं टेन्शन? आपला खास माणूस आहे ज्ञानूबाई.
चला.
मित्रांनो, तळ्यावरून निघालो, आपला दीक्षित भाऊ भेटलाय, त्याच्या गाडीवर चाललोय आम्ही. गावाला चालतोय ट्रिप मध्ये, माझ्या कमेंटमध्ये करा. ठीक आहे ठीक आहे सांगा. पण आता आहे ना ऑप्शन नाही, एस टी लेट आहे, खूप टाइम आहे, त्याच्यामुळे आता आम्ही चाललोय घरी. सो चला आता घरचा प्रवास. योगायोगाने भेटला दीक्षित. चला जाऊया. ऊन बघा, सकाळी ऊन नव्हतं ट्रेनमधून आलो त्यावेळेस, आणि आता बघा किती कडाक्याचं ऊन पडलंय. पण एवढं ऊन असलं ना तरी गावी थोडं झाडं वगैरे खूप असतात, त्याच्यामुळे एवढा ऊन वाटत नाही. तो आता डायरेक्ट भेटू आपण घरी. आणि घरी जाऊन ऍक्च्युली सारससाठी ओवीसाठी सरप्राईज आहे, त्यांना सांगितलं नाही मी येणार आहे म्हणून. त्यांची रिॲक्शन बघायची आहे पप्पाला बघितल्यावर काय रिॲक्शन आहे ते. तर चला डायरेक्ट भेटूया गावात जाऊन. फायनली गावात पोहोचलोय. बघूया सारस आहे की खेळायला गेलाय. समोरच आहे सारस. हा त्याच्या आता रिॲक्शन बघू. समोरच सारस आहे. तो हा बघा आला. सारस कलर बदलला, काळा झाला. तो इकडे आहे.
ओवी आहे जरा मस्त.
कसा आहेस तू? काळू झाला काळू. ओवी
सरप्राईज होतो ना.
खुश झाले. सरप्राईज ना? ओवी खुश झाले.
काय आणले बाईक आणले हो?
नाही
नाही ना, हा ठीक आहे.
काय काय मला नको, मला नको. इकडे आहे मानसी. मानसी हा.
सायकल तर बघा मी काय तोडला तो.
अच्छा इकडे
सायकल तर तोडला.
सुजय, सुजय गावी आले आणि संचिता स्माईल.
हाय.
होय बघ किती खुश झाले. फायनली घरी पोहोचलो. आणि इकडे आमचे ओय ओय ओयला व्हिडिओ मध्ये यायचं.
इकडे सगळे बसले, संचिता वंद आहे आणि हे आमची बारकी मनस्वी, ए मनस्वी बघते ते.
ओवीला आवाज. मामा मामा.
संचिता इकडे, सुजा. घरी आलो, मस्त फ्रेश झालो ना होय. आणि ही व्हिडिओ थांबवतोय, खास प्रवासाची व्हिडिओ होती. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून समोरचा बेल आयकॉन दाबा, त्याच्यामुळे आमच्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. तोपर्यंत टाटा, बाय बाय
मामाचा पाठवा तांबा आहे.
बाय. चला.